नमस्कार, Shri Swami samartha. सोमवार 31 मार्च रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. या प्रकट दिन काळात बरेच जण श्री स्वामी समर्थ सारामृताचे पारायण करतात. बऱ्याच जणांनी 21 दिवसांचे श्री स्वामी समर्थ सारामृताचे पारायण सुरूही केले असेल. काही जण 11 दिवसाचे करतात, काही जण 7 दिवसाचे करतात. पण ज्यांना या स्वामी समर्थ प्रकट दिन काळामध्ये काही सेवा करणे शक्य नाही किंवा सारामृताचे पारायण करणे शक्य नाही, कोणी जॉब करत असेल किंवा वेळेअभावी सारामृताचे पारायण करणे शक्य होत नसेल, तर आपण या श्री स्वामी समर्थ प्रकट दिन काळामध्ये आपल्या रोजच्या देवपूजेसोबत काही सेवा केल्या तर त्याचा आपल्याला खूपच चांगला फायदा होणार आहे. या सेवेसाठी आपल्याला 5 ते 10 मिनिटाचा कालावधी लागणार आहे आणि आपण ही सेवा आपल्या रोजच्या देवपूजेसोबत आपण करू शकतो. या सेवेने तुमच्या घरामध्ये महाराजांचे अस्तित्व कायम टिकून राहील आणि तुमच्या काही मनातील इच्छा असतील तर त्याही पूर्ण होतील. ही सेवा घरातील कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष लहान मुले कोणीही सेवा करू शकतो. अतिशय सोपी सेवा आहे. आपण आपल्या रोजच्या देवपूजेसोबत देवपूजा झाल्यानंतर 5 ते 10 मिनिटांमध्ये ही सेवा करू शकतो. या सेवेसाठी कोणताही संकल्प करण्याची आवश्यकता नाही किंवा किती 11 दिवस करा किंवा 9 दिवस करा, 7 दिवस करा असे काही नाही. जितके दिवस तुम्हाला शक्य आहे तितके दिवस तुम्ही ही सेवा करू शकता. एखाद्या दिवशी तुम्हाला ही सेवा करणे शक्य झाले नाही तर तुम्ही त्या दिवशी घरातील इतर व्यक्तींनी ही सेवा केली तर देखील चालेल. या सेवेसाठी आपल्याला आपल्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असणे आवश्यक आहे आणि मूर्ती नसेल तर फोटो तरी असणे आवश्यक आहे. बरेच स्वामी भक्त असे आहेत की त्यांना रोजची नित्यसेवाही करणे शक्य होत नाही. बऱ्याच जणांची खूप इच्छा असते की स्वामी समर्थ महाराजांचे पारायण करावे, त्यांची सेवा करावी, पण वेळाअभावी संसारिक अडचणीमुळे ते हे सेवा करू शकत नाहीत. या प्रकटदिन काळातील या 5 ते 10 मिनिटाच्या सेवेने आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद नक्कीच मिळणार आहे. तर ही सेवा कशी करावी, यासाठी कोणते नियम आहेत, व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित मिळेल. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये आपले मनापासून स्वागत. बरेच स्वामी भक्त स्वामींची नित्यसेवा करतात. काही जण स्वामींचे 11 गुरुवारचे व्रत करतात, त्याचबरोबर प्रकटदिन काळामध्ये 21 दिवसांचे सारामृताचे पारायण करतात, 11 दिवसाचे करतात. पण काही जणांचे असे होते की सेवा करायला बसल्यानंतर त्यांचे डोळे झाकतात, त्यांना जांभई येते किंवा सेवा करावीशी वाटत नाही, सेवा करण्यामध्ये अडचणी येतात. तर हे कशामुळे होत असेल तर आपल्या घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा ह्या असतात, ह्या ठाण मांडून बसलेल्या असतात, त्या आपल्याला या सेवा करून देत नसतात, त्यामुळे आपल्याला हा त्रास होत असतो. आपल्या घरातील ही नकारात्मकता बाहेर जावी, आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीचे आगमन व्हावे, घरामध्ये लक्ष्मी स्थिर व्हावी, त्याचबरोबर महाराजांचे अस्तित्व आपल्या घरामध्ये कायम राहावे, यासाठी आपण या सेवा करायची आहेत आणि आपल्या घरातील निगेटिव्हिटी घालवायची आहे. ही सेवा किती दिवस करावी यासाठी काही बंधन नाही. ही सेवा संकल्पयुक्त करावीच का असेही नाही. तुम्ही सेवेला जरी आजपासून जरी सुरुवात केली तरी देखील चालेल. प्रकट दिनाच्या अगोदर 2 किंवा 4 दिवस अगोदर तुम्ही ही सेवा केली तरी देखील चालेल. तुमची एखादी इच्छा असेल आणि ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार असाल तरी देखील चालेल आणि विना संकल्पही तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही सेवेला सुरुवात केल्यानंतर एखाद्या दिवशी जर तुम्हाला सेवा करणे शक्य झाले नाही, काही अडचणी आली किंवा आपण कुठे बाहेर जाणार असाल, सेवा करणे शक्य नसेल तर आपण घरात इतर व्यक्तींनाही सेवा करू देऊ शकता आणि त्यानंतर परत तुम्ही दुसऱ्या दिवसापासून सेवा केली तर देखील चालेल. इतकी सोपी आणि सुंदर सेवा आहे. तुम्ही जर 11 दिवस सेवा करणार असाल तर तुम्ही 21 तारखेपासून या सेवेला सुरुवात करू शकता. यासाठी आपल्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो असणे आवश्यक आहे. आणि तुम्हाला जर असे मोजून दिवस करायचे नसेल तर तुम्ही आजपासून किंवा उद्यापासून या सेवेला सुरुवात केली तर देखील चालेल. सेवा कशी करावी आणि काय करावी, तर आपण सकाळी देवपूजा करतो त्याप्रमाणे आपण रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. आपण यावेळी फक्त महाराजांची पूजा करायची नाही, तर महाराजांची मूर्ती आपण एका तामणामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. हा अभिषेक घालत असताना आपण एक वेळा श्रीसूक्त म्हणायचे आहे. आपण बऱ्याच सेवा करत असतो त्यावेळेस 16 वेळा श्रीसूक्त म्हणतो, पण आपण या सेवेमध्ये फक्त एक वेळा श्रीसूक्त म्हणायचे आहे. हे श्रीसूक्त तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळेल. तुमच्याकडे जर नित्यसेवेचे पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबला किंवा गुगल सर्च केले तर तुम्हाला श्रीसूक्त मिळून जाईल. त्यानंतर आपल्याला एक वेळा पवनाम सूक्त म्हणायचे आहे. हे पवनाम सूक्त हे महाराजांची मूर्तीवर जेव्हा आपण अभिषेक करत असतो त्यावेळी म्हणायचे असते. तर हे पवनाम सूक्त हे यूट्यूबला तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर एक वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे आणि 11 वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि तुम्ही जर एक माळ म्हणजे 108 वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणार असाल तरी देखील चालेल. अशा पद्धतीने आपण ही सेवा करायची आहे. हा अभिषेक घालून झाल्यानंतर आपण महाराजांची मूर्ती त्यांच्या रोजच्या जागेवर ठेवायची आहे आणि ते त्यांची पंचोपचारे पूजा करायची आहे. ही सेवा, हा अभिषेक तुम्हाला प्रकट दिनपर्यंत रोज करायचा आहे. तर ह्या अभिषेक घातलेल्या तीर्थाचे काय करायचे, तर आपण हे तीर्थ घरातील सर्वांनी घ्यायचे आहे आणि एकाच वेळी घरातील सगळे उपलब्ध नसतील तर आपण एखाद्या ग्लासमध्ये किंवा आपल्या पाण्यापिण्याच्या भांड्यामध्ये ओतून ठेवले तरी देखील चालेल, परंतु ते बाहेर ओतले जाऊ नये, तर ते संपले पाहिजे. जास्त असेल तर आपण हे घरात आपल्या शिंपडू शकतो. आपल्या घरामध्ये टॉयलेट बाथरूम सोडून सर्वत्र हे तीर्थ आपण शिंपडले तरी चालेल आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला हे द्यायचे आहे. हे तीर्थ आपण बाहेर ओतून द्यायचे नाही, तर आपण सर्वांनी हे तीर्थ घ्यायचे आहे. तुम्ही जर संकल्पयुक्त एखाद्या व्यक्तीसाठी ही सेवा करत असाल काही कारणास्तव तर तुम्ही हे तीर्थ फक्त त्या व्यक्तीलाच द्यायचे आहे. या सेवेने नक्कीच तुमच्या घरामध्ये, कुटुंबामध्ये काही अडचणी असतील तर त्या निघून जातील. आपल्या घरी एखादी व्यसनाने व्यक्ती असेल तर हे तीर्थ तुम्ही रोज द्यावे, तर त्यांच्यामध्ये नक्कीच फरक जाणवेल. तुमच्या घरावर एखादे संकट आले असेल तर या सेवेने नक्कीच टळेल आणि महाराजांचा कृपाआशीर्वाद तुमच्या कुटुंबावर कायम राहील. तुम्ही जर एखाद्या कारणासाठी किंवा एखाद्या अडचणीसाठी सेवा करणार असाल तर, संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर तुम्ही तसे महाराजांना सांगावे की माझी ही ही इच्छा तुम्ही पूर्ण करा असे महाराजांना सांगावे आणि माझ्याकडून ही सेवा तुम्ही करून घ्या असे महाराजांना विनंती करावी आणि आपण सेवेला सुरुवात करावी. या सेवेचे लवकरात लवकर फळ आपल्याला मिळू दे अशी विनंती महाराजांना करावी. तर हा अभिषेक घालत असताना आपण रोज पंचामृताने अभिषेक घालावा का? तर आपल्या घरी रोज पंचामृत करणे शक्य नसते. कोणाकडे तूप नसेल, दही नसेल किंवा कुणाकडे केळी उपलब्ध होणार नाही तर आपण शुद्ध पाण्याने अभिषेक घातला तर देखील चालेल. रोज पंचामृताने अभिषेक घालावा असे काही नाही. ज्या दिवशी तुमच्याकडे साहित्य उपलब्ध आहे त्या दिवशी तुम्ही पंचामृताने अभिषेक घालू शकता आणि नसेल तर तुम्ही शुद्ध पाण्याने महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. शुद्ध मनाने आणि श्रद्धेने विश्वासाने महाराजांना अभिषेक घालायचा आहे आणि ही रोज सेवा तुम्ही करायची आहे. प्रकट दिनपर्यंत ही रोज सेवा तुम्ही करायची आहे. अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. मी सुद्धा या सेवेला सुरुवात केली आहे आणि पहिल्या दिवसापासूनच मला अतिशय प्रसन्न वाटत आहे. त्यामुळे ही सेवा तुम्हाला करण्यास मी सांगत आहे. 5 ते 10 मिनिटाच्या कालावधीमध्ये तुमचे हे सर्व वाचन होईल आणि तुमची सेवा पूर्ण होईल. जर आपल्या घरी मूर्ती नसेल आणि फक्त आपल्या घरी फोटोच असेल तर आपण फोटोची पंचोपचारी पूजा करावी. म्हणजे आपण फोटो स्वच्छ करावा, फोटोला गंध फुले अर्पण करावी. त्यानंतर आपण एखादा ग्लास घ्यावा आणि त्यामध्ये पाणी, शुद्ध पाणी भरून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण आपला उजवा हात त्या ग्लासवर ठेवायचा आहे आणि ज्या काही सेवा आपण सांगितल्या आहेत, एक वेळा श्रीसूक्त, एक वेळा पवनाम सूक्त आणि एक वेळा तारक मंत्र, 11 वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्रात जप करायचा आहे आणि त्यानंतर आपण हे ग्लासातील पाणी आपण तीर्थ म्हणून सर्वांनी घरातल्यांनी घ्यायचं आहे. मूर्ती नसेल तर आपण आपल्या घरातील फोटोची पूजा करून अशा पद्धतीने ही सेवा करायची आहे. आपण ही सेवा करत असताना आपण इतर काही सेवा करत असाल, रोजच्या नित्यसेवा करत असाल तर त्या आपण सेवा बंद करायची नाहीत, त्याही सेवा करायच्या आहेत, त्यासोबतच ही सेवाही करायची आहे. तर आपण या प्रकट दिन काळामध्ये आपल्याला पारायण करणे शक्य नसेल तर आपण ही साधी सोपी सेवा करायची आहे. या सेवेने आपल्याला भरपूर काही लाभ होणार आहे. आपल्याला आयुष्यात जे मागाल ते मिळणार आहे. स्वामींचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर कायम राहणार आहे. स्वामींचे अस्तित्व आपल्या घरामध्ये कायम राहणार आहे. तर आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. काही शंका असल्यास आपण कमेंट करून नक्की विचारू शकता. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.